नमस्कार मित्रांनो, कृषीधन यूट्यूब चॅनलमध्ये आपले संघर्ष स्वागत आहे. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. नमो शेतकरी योजनेचा हप्ता जाहीर झालेला आहे. दोन हजार तुमच्या खात्यात जमा या दिवशी होणार. महाराष्ट्र शेतकरी मित्रांसाठी एक आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी सन्मान महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता लवकरच मिळण्याची शक्यता आहे. सरकारकडून यासाठी हालचाल सुरू झाली असून शेतकरी उत्सुकतेने पैशाची वाट पाहत आहेत. ही योजना शेतकऱ्यांना शेतीसाठी आर्थिक मदत देण्यास देण्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ऑगस्ट दोन हजार पंचवीस महिन्यात हा हप्ता बँकेत जमा होणं जमा होऊ शकतो. जरी सरकारने अजून नेमकी तारीख सांगितली नाही तरी या महिन्याअखेर पैसे मिळण्याची शक्यता आहे. काही वेळा इतर योजनांचे पैसे आणि हा हप्ता एकत्रच येऊ शक येऊ शकतो, त्यामुळे रक्कम मोठी होऊ शकते. मात्र खात्रीसाठी अधिकृत घोषणेची वाट पाहणे गरजेचे आहे. ही योजना दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस पासून सुरू आहे. यात मा पात्र शेतकऱ्यांच्या वर्षाला सहा हजार दिले जातात. ही रक्कम तीन वेळा प्रत्येकी दोन हजार अशी थेट बँक खात्यात जमा होत असते. नुकताच नवीन निधी मंजूर झाल्याने त्र्याण्णव लाख अधिक शेतकऱ्यांना याचा लाभ झाला आहे. पैसे वेळेवर मिळावेत यासाठी काही गोष्टींची शेतकऱ्यांनी नोंद घेण्याची गरज आहे. तुमच्या नावावर जमीन नोंद आहे का ते पाहावे. बँक खाते आधार कार्डाशी जोडलेले आहात ते तपासा. ई के वाय सी पूर्ण नसेल तर त्वरित संपर्क करून ई के वाय सी करून घ्या. आधार कार्ड, बँक पासबुक, सातबारा उतारा आणि फार्मर I D तयार करून ठेवा. या योजनेसाठी वेळोवेळी नोंदणी करावी लागत नाही, पण मागील हप्ते थांबले असतील तर जवळच्या कृषी कार्यालयात संपर्क साधावा आणि नेहमी फक्त सरकारी योजने घोषणेवरच विश्वास ठेवावा, इतर अफवांवर ठेवू नये. ही माहिती जर आवडली असेल तर चॅनलला लाईक करा. व्हिडिओ जर आवडला.